नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या लिक्विड vitakind liv या औषधाची माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात, तसेच आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून वाचवण्याचे काम लिक्विड vitakind liv आपल्या पशूंमध्ये करतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड vitakind liv मध्ये ferrous gluconate, ferrous chloride, thiamine hydrochloride, riboflavin, nicotinic acid, nicotinamide, calcium lactate, liver fraction 2 आणि सिलिमरिन हे सर्व घटक लिक्विड vitakind liv मध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये एक लिव्हर टॉनिक म्हणून करू शकतो, त्यासोबतच एक रक्त वाढण्याचे टॉनिक म्हणून करू शकतो, सोबतच एक मल्टीव्हिटॅमिन टॉनिक म्हणून देखील आपण या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड vitakind liv मध्ये फेरस ग्लुकोनेट आणि फेरस क्लोराईड दिलेले आहे. यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी लोहाची कमतरता आहे ती भरून काढण्याचे काम आपल्या पशूंना vitakind liv हे औषध करते. यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या लाल रक्तपेशी आहेत त्यांची वाढ होते, त्यामुळे पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता येत नाही. तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांच्यापासून वाचवण्याचे कामही लिक्विड vitakind liv आपल्या पशूंमध्ये करते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जर कुठले प्रोटोझोल इन्फेक्शन झाले असेल, त्यामुळे पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आली असेल किंवा आपल्या पशूंची सर्जरी झाली असेल किंवा आपल्या पशूंमध्ये डिलिव्हरीनंतर रक्तस्राव झाला असेल, या सर्व ठिकाणी आपण लिक्विड vitakind liv या औषधाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये जी रक्ताची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी मदत करू शकतो. तसेच लिक्विड vitakind liv मध्ये विटॅमिन्स ही दिलेले आहेत, यांच्यामुळे पशूंना ऊर्जेच्या चयापचयासाठी मदत होते. तसेच पशूंच्या शरीराला लागणारी जी ऊर्जा आहे ती कर्बोदके, चरबी, प्रथिने यांच्यापासून रूपांतरित करण्यासाठी लिक्विड vitakind liv आपल्या पशूंना मदत करते. तसेच आपले जे लहान पशु आहेत यामध्ये मग आपल्या कालवडी असतील, रेडी असतील किंवा शेळी मेंढींचे जे कोकरा असतील किंवा करडा असतील यांच्यामध्ये त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी सोबतच त्यांच्या विकासासाठी लिक्विड vitakind liv आपल्या पशूंना फायदा देते. तसेच आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी यामुळे फायदे होतात. तसेच आपल्या पशूंना शरीरावरती येणारा जो ताण आहे तो कमी करण्यासाठी लिक्विड vitakind liv आपल्या पशूंना फायदे देते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी लिक्विड vitakind livचा चांगला फायदा होतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर पचनाच्या संदर्भामध्ये कुठल्या समस्या असतील, यामध्ये आपले पशु चारा कमी खात असतील किंवा रवंथ कमी करीत असतील, तसेच पशूंमध्ये जुलाब होत असतील, या सर्व ठिकाणी आपण आपल्या पशूंची पाचनशक्ती वाढवण्यासाठीही लिक्विड vitakind liv या औषधाचा वापर करू शकतो.
तसेच लिक्विड vitakind liv मध्ये कॅल्शियम लॅक्टेट दिलेले आहे. यामुळे पशूंमध्ये जी कॅल्शियमची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी व पशूंना दूध वाढीसाठी तसेच आपल्या पशूंमध्ये होणारा जो हायपोकॅल्शियम आजार आहे यापासून वाचवण्याचे कामही लिक्विड vitakind liv आपल्या पशूंमध्ये करते. लिक्विड vitakind liv मध्ये लिव्हर फ्रॅक्शन 2 दिलेले आहे. यामुळे पशूंच्या जी लिव्हरची कार्यक्षमता आहे ती वाढवण्यासाठीही याचा आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशूंमध्ये पाचनशक्ती वाढवण्याचे कामही होते. तसेच पशूंच्या शरीरामध्ये जे पोषक घटक आहेत त्यांचे शोषण करण्यासाठी याचा आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. या सर्वांमुळे आपल्या पशूंचे आरोग्य चांगले राहते. तसेच लिक्विड vitakind liv मध्ये सिलिमरिन दिलेले आहे. याचा फायदा पशूंना त्यांच्या लिव्हरच्या संरक्षणासाठी होतो. तसेच पशूंमध्ये होणारा जो फॅटी लिव्हर हा आजार आहे यापासून वाचवण्याचे कामही सिलिमरिन आपल्या पशूंमध्ये करते. सिलिमरिन हे एक अँटीऑक्सिडंट आहे जे आपल्या पशूंच्या जे लिव्हर आहे त्याला संरक्षित करण्यासाठी व आपल्या लिव्हरच्या ज्या सेल्स आहेत त्या वाढवण्यासाठी आपल्या पशूंना फायदा देते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण vitakind liv हे औषध आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये वापरू शकतो. यामध्ये आपण आपल्या गाभण पशूंमध्ये देखील याचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड vitakind liv वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये तसेच त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी, त्यांच्या विकासासाठी तसेच त्यांच्यामध्ये जी कमतरता आहे व्हिटॅमिन सी ती भरून काढण्यासाठी तसेच आपल्या कालवडींमध्ये त्यांच्या वाढीसाठी व विकासासाठी आपल्याला खूप छान रिझल्ट लिक्विड vitakind liv यामध्ये पाहायला मिळतात. तसेच आपण आपल्या गाई म्हैसमध्ये त्यांना भूक वाढीसाठी, त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी, त्यांच्या पोटासंबंधित समस्यांना दूर ठेवण्यासाठी, त्यांचे उपचार करण्यासाठी तसेच पशूंमध्ये लिव्हर संबंधित कुठल्या समस्या असतील त्या ठीक करण्यासाठी व पशूंच्या लिव्हरला निरोगी ठेवण्यासाठी तसेच पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत यामध्येही आपण लिक्विड vitakind liv या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये वापरणार असाल तर आपल्या पशूंमध्ये एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी तसेच गाभण काळामध्ये त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, त्यांच्यामध्ये रक्ताची कमतरता दूर ठेवण्यासाठी व आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना दूध वाढीसाठी लिक्विड vitakind liv आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशूंमध्ये प्रसूतीनंतर जो तणाव येतो तर व आपल्या पशूंमध्ये जे मेटाबॉलिक आजार होतात या सर्वांपासून आपल्या पशूंना दूर ठेवण्यासाठी आपण लिक्विड vitakind liv या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आत्ता जे उन्हाळ्याचे दिवस आहेत यामध्ये आपल्या पशूंमध्ये होणारा जो हीट स्ट्रेस आहे तोही आपण लिक्विड vitakind liv या औषधाच्या मदतीने आपल्या पशूंपासून दूर ठेवू शकतो. तसेच आपले जे पोल्ट्रीमध्ये कोंबड्या आहेत त्यांच्यामध्ये देखील आपण लिक्विड vitakind liv या औषधाचा वापर करून आपल्या कोंबड्यांमध्ये जो स्ट्रेस आहे किंवा त्यांची जी वाढ आहे ती चांगली होण्यासाठी आपण या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलन केल्यानंतरही एक लिव्हर टॉनिक म्हणून देखील या औषधाचा वापर करू शकतो.
त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे लसीकरण केले असेल त्यानंतरही आपण लिक्विड vitakind liv या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना येणारा जो स्ट्रेस आहे त्यामधून बाहेर काढण्यासाठी व चारा खुराक खाण्यासाठी पशूंना मदत करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड vitakind liv या औषधाच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण आपल्या मोठ्या पशूंमध्ये 100 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या लहान पशूंमध्ये देणार असाल तर यामध्ये आपण 50 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण 20 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. आणि आपण जर आपल्या पोल्ट्रीमध्ये वापरणार असाल तर आपण 10 ते 20 मिली 100 पिल्लांसाठी या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.